नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वाची बातमी स्पष्टीकरण करत आहे. या कर्मचाऱ्यांना सक्तीची सेवानिवृत्ती लागू शकते. सेवा कालावधी पुनरावलोकन नंतर निश्चित केली जाईल, अशा प्रकारचे वृत्त समोर आले असून कर्मचाऱ्यांना सक्तीची सेवानिवृत्ती लागू शकते व सेवा कालावधी जाणून घ्या संपूर्ण माहिती. यासाठी या कर्मचाऱ्यांना सक्तीची सेवानिवृत्ती लागू शकते व सेवा कालावधी जाणून घ्या सर्व माहिती. या संदर्भामध्ये मित्रांनो, सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉईज, नमस्कार मित्रांनो, डीओपीटी च्या कार्यालयातील मेमोरँडम मेमोरँडम नुसार प्रत्येक विभागाला एक रजिस्टर तयार करण्यास सांगितले आहे. त्यामध्ये पन्नास आणि पंचावन्नाव्या वर्षा ओलांडलेल्या कर्मचाऱ्यांची तपशील आहेत आणि त्यांची तीस वर्षे सेवा पूर्ण झाली आहे अशांची सुद्धा त्यामध्ये संपूर्ण माहिती आहेत. आणि केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या सेवेचा कालावधी व त्यांच्या कामगिरीसाठी नियतकालिक पुनर्वलोकन अवलंबून असेल. काम चांगले नसल्यास संबंधित कर्मचाऱ्याला मुदतपूर्व सेवानिवृत्ती दिली जाऊ शकते व सर्व केंद्रीय मंत्री मंत्रालय आणि विभागांना नियतकालिक पुनर्वलोकनासाठी एक स्वरूप पाठवण्यात आले आहे आणि या नियतकालिक मध्ये आढावा घेण्यासाठी संपूर्ण अंमलबजावणी केली जाईल असेही केंद्र सरकारने स्पष्ट केले आहे. आणि सार्वजनिक हिताच्या साठी एखाद्या कार्यालयाला मुदतपूर्व किंवा एखाद्या कर्मचाऱ्याला मुदतपूर्व सेवानिवृत्ती दिली जात असेल तो दंड नाही. आणि म्हणूनच केंद्रीय मंत्रालयाने गांभीर्याने घेतले नाही तरी केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांच्या कामाबद्दल अनेकदा विसारा अनेकदा इशाराही दिला आहे. तीन वर्षापासून असे आदेश काढण्यात आले आहे आणि सर्व कर्मचाऱ्यांचे पुनर्वलोकनाचे अहवाल तयार करण्याचे सांगितले आहे. आणि त्या संदर्भामध्ये इतर त्यानंतर अनेक मंत्रालयांनी ही बाब गांभीर्याने न घेतल्यामुळे काही विभागाने तर माहितीच दिली नाही. केंद्राला वारं केंद्राला वारंवार माहिती सांगूनही विविध नमुन्यात माहिती देण्यात आली नाही. अलीकडेच डीपीओटीने पुन्हा कार्यालयाने निवेदन दिले आहे. त्यामुळे ज्या कर्मचाऱ्यांची तीस वर्ष पूर्ण सेवा झाली आणि त्यांचा सेवेचा अहवाल चांगला नाही ते अधिक घाबरले आहेत. डीपी डीओपीटी ने सर्व मंत्रालय आणि विभागाच्या पाठवलेल्या ऑफिस मेमोरँडम मध्ये गव्हर्नमेंट एम्प्लॉईजचे डिटेल पुनरावलोकन करण्यास अहवाल तयार करण्याची तपशीलचे स्पष्टीकरण केले आहे. आणि लवकरच निवृत्ती म्हणजे सक्तीची निवृत्ती नसते. म्हणूनच कार्यालयीन स्मरणपत्रानुसार अर्थकारणामुळे सार्वजनिक हितासाठी विभागाच्या का विभागीय कामांना गती देण्यासाठी आणि प्रशासनामध्ये कार्यक्षमता आणण्यासाठी मूलभूत एफ एफ आर आणि सी एस पेन्शन नियम एकोणीसशे बहात्तर यामध्ये बहात्तर यामध्ये मुदतपूर्व सेवानिवृत्तीची तरतूद केली आहे. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी दिलेल्या निर्णयाचा उल्लेख करण्यात आला आहे. सी एस एस पेन्शन नियम एकोणीसशे बहात्तरच्या एफ एफ आर छप्पन जे नियम अठ्ठेचाळीस एक बी अंतर्गत कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्याला गव्हर्नमेंट एम्प्लॉई डिटेल सेवानिवृत्त करण्याचा अधिकार योग्य प्राधिकरणाला आहे, परंतु सार्वजनिक हितासाठी खटला आवश्यक हितासाठी खटला आवश्यक आहे. अशा वेळी संबंधित कार्यालयाला तीन महिन्याचा आगाऊ पगार देऊन सेवानिवृत्त केले जाते आणि अनेक प्र प्रकरणामध्ये त्यांना तीन महिन्याची आगाऊ लेखी सूचनाही देण्याचा नियम आहे आणि या संबंधाने यानंतर वारंवार नोटीस दिल्या जाऊ शकतात. केंद्र सरकारने गट आणि गट ब आणि तदर्थ कायमस्वरूपी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना ज्यांचे वयाचे पस्तीस वर्ष आणि पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानंतर किंवा तीस वर्षाच्या सेवेनंतर सरकारी सेवेत प्रवेश केला असेल, अशापैकी जे कर्मचारी येईल त्यांना निवृत्तीच्या नोटीस दिली जाऊ शकते. आणि या संदर्भात या प्रकरणामध्ये पंच पंचावन्नाव्या वर्षानंतर निवृत्तीची नोटीस देण्याचे नियम आहे. जर एखाद्या कर्मचारी गट क मध्ये असेल आणि तो कोणतेही पेन्शन कोणत्याही पेन्शन नियमामध्ये शासित नसेल तर त्याला तीस वर्षाच्या सेवेनंतर तीन महिन्याची नोटीस देऊन सेवानिवृत्त केले जाऊ शकते. सी एस पेन्शन नियम एकोणीसशे बहात्तर व अठ्ठेचाळीस एक बी अंतर्गत तीस वर्ष सेवा पूर्ण केलेल्या कोणत्याही कर्मचाऱ्याला सेवानिवृत्त केले जाते आणि त्या संदर्भाने यामध्ये अशा कर्मचाऱ्यांचा समावेश होत होतो की जे पेन्शन कक्षेत येतात आणि अशा कर्मचाऱ्यांना गव्हर्नमेंट एम्प्लॉईज लिस्ट मध्ये सेवानिवृत्तीच्या तारखेपासून तीन महिन्याची नोटीस देऊन तीन महिन्याचा वे आगाऊ वेतन देऊन भत्ते देऊन सेवानिवृत्त केले जाऊ शकते. विशेष म्हणजे यामध्ये जनहितांचा नियम पाळला जातो आणि सार्वजनिक हिताच्या दृष्टिकोनातून सर्वात महत्वाचे आहे. तर सार्वजनिक हितासाठी कर्मचाऱ्याला सेवेत ठेवण्यात येते. डीओपीटीच्या कार्यालयाच्या मेमोरेंडमनुसार प्रत्येक विभागाला एक रजिस्टर ठेवण्यास सांगितले. यामध्ये पन्नास आणि पंच्याहत्तर वर्षे ओलांडणाऱ्या कर्मचाऱ्यांची तपशील असेल, त्यात तीस वर्षे सेवा झाली पाहिजे. अशाही असे अशाही जवानांच्याही कामगिरीचा वेळोवेळी आढावा घेतला आहे आणि त्यानुसार संबंधित सार्वजनिक हिताच्या दृष्टीने ज्या अधिकाऱ्याला मुदतपूर्व सेवानिवृत्तीस पाठवण्याचा निर्णयाचा पुनर्विचार करण्यास उचित प्राधिकरणाने सांगितले असेल, अशा कोणत्याही कर्मचाऱ्याला सेवेत ठेवण्याचा पर्याय सरकारने ठेवला आहे. अशा वेळी ज्या सरकारी कर्मचाऱ्याला सेवेत नियमित ठेवण्यात आले आहे त्यांनी त्या कार्यालयात कोणते विषय काम करावे असेही त्यास सांगावे लागेल. अशा प्रकारचा आढावा घेण्यासाठी केंद्र सरकारने एक समिती स्थापन केली आहे आणि यामध्ये तर ग्राहक व्यवहार विभाग सचिव आणि कॅबिनेट सचिवाचे सहसचिव सदस्य असतील आणि नियतकालिक आढावा घेण्यासाठी जानेवारी ते जानेवारी ते मार्च, एप्रिल ते जून, जुलै ते सप्टेंबर, ऑक्टोबर ते डिसेंबर असेही कालावधी निश्चित करण्यात आले असून पुनरावलोकन समितीचे मुख्य कोण असतील तर गट अ पदासाठी पुनरावलोकन समिती संबंधित सी सी एच्या सचिवाच्या अध्यक्षतेखाली C B D T, C B E C, railway board, postal board, दूरसंचार इत्यादी विभागांच्या मंडळाचे अध्यक्ष समितीचे सदस्य समितीचे प्रमुख असतील आणि गट ब साठी पुनरावलोकन समितीच्या प्रमुखाची जबाबदारी अतिरिक्त सचिव आणि सहसचिव यांच्याकडे सोपवले आली आहे. यानुसार अराजपत्रित अधिकाऱ्यांसाठी सुद्धा सहसचिव दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या समिती समितीने प्रमुख प्रमुख करण्यात आले आहेत आणि सर्व से सेवेंच्या प्रतिनिधी समितीची सचिव दर्जाची अधिकारी असतो आणि त्याला कॅबिनेट सचिवांचे नामनिर्देश केले पाहिजे. कॅबिनेट सचिवालयाने सी सी ए द्वारे नामनिर्देशित सदस्य व्यतिरिक्त एक अतिरिक्त सचिव सचिव आणि एक सहसचिव यांचा समावेश असणार आहे आणि मुदतपूर्व सेवा निवृत्तीनंतर पाठवलेल्या कर्मचाऱ्यास आदेश जारी झाल्यापासून तीन आठवड्याच्या आत समितीचा आपला बाजू मांडू शकतात. केंद्रीय नागरी नियम एकोणीसशे बहात्तर छप्पन जे तीस व छप्पन जे अंतर्गत तीस वर्ष सेवा पूर्ण केली आणि पन्नास वर्ष पूर्ण झालेल्या अधिकाऱ्यांची सेवा समाप्त केली जाऊ शकते. अशा अधिकाऱ्यांच्या अशाही अधिकाऱ्यांच्या अहवालाचा भ्रष्टाचार, अकार्यक्षमता आणि अनियमितता असल्याचे आरोप संबंधित विभागातील मागवण्यात येत आहेत आणि आरोप खरे ठरले तर अधिकाऱ्यांना निवृत्त केले जाईल जाते. अशा नोटिसाही देऊन तीन महिन्याचा पगार व भत्ता देऊन घरी पाठवता येते आणि या पुनरावलोकन समितीत समिती निवृत्त होऊ शकते. या या तथ्यानंतर पुनरावलोकन समिती निवृत्त होऊ शकते. गव्हर्नमेंट एम्प्लॉईज डिटेल्स यामध्ये जर सरकारी नोकरांना सचोटीची शंका असेल त्यांना सेवानिवृत्त केले जाईल आणि कुच कामी असलेले सरकारी कर्मचारी निवृत्त होतील. जे जे पद पार पाडण्यासाठी अधिक कर्मचाऱ्यांची योग्यता आणि क्षमता आहे किंवा नाही हे पाहिले जाईल आणि कोणत्याही कर्मचाऱ्याचं केवळ अकार्यक्षमतेच्या कारणावरून सेवानिवृत्त केले जाणार नाहीत, तर विशिष्ट कालावधीत त्याचे अपंगत्व पाळले जाईल आणि एखादा सरकारी कर्मचाऱ्याची क्षमता आणि कार्यक्षमता आणि परिणामकारकता यावर अचानक एखादी घट झाल्यास त्यांच्यासाठी मुदतपूर्व निवृत्त सेवानिवृत्तीचे पुनर्वलोकनाचा पर्याय खुला आहे. कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्याच्या सामान्यतः अक्षमतेने आधारात सेवानिवृत्त केले जाऊ नये असेही नमूद केले आहे. गेल्या पाच वर्षात कर्मचाऱ्यांच्या उच्च पदावरील पदोन्नती मिळाली असून तेथील सेवा ही समाधानकारक आढळून आली आहे. गव्हर्नमेंट एम्प्लॉईज डिटेलमध्ये अशा वेळी संबंधित कर्मचाऱ्याचा दिलासा वाटू शकतो. सरकारी नोकराला संशयास्पद सचोटीच्या आधारावर सेवानिवृत्त केले जाईल अशी अट नाही. पाच वर्षाच्या कालावधीत बढती मिळालेल्या सरकारी कर्मचाऱ्याच्या बाबतीत त्याचे ए सी आर मधील पूर्वीच्या नोंदी विचारात घेतल्या जाऊ शकतात, परंतु त्यांना गुणवत्तेच्या आधारे नव्हे तर सेवा ज्येष्ठता कम फिटनेसच्या आधारावर पदोन्नती पदोन्नती देण्यात आली आहे आणि संपूर्ण सेवा संपूर्ण सेवा रेकॉर्ड विचारात घेणे आवश्यक आहे आणि पुनर्वलोकनाच्या वेळी शासकीय कर्मचाऱ्याची संपूर्ण सेवा रेकॉर्डचा विचार केला पाहिजे. अभिरुक्त सेवा रेकॉर्ड सर्व संबंधित नोंदी संदर्भ म्हणून पुनरावलोकन A C R oblique A A P R E C P R विचार विचारापुरते मर्यादित असू नये आणि सरकारी कर्मचाऱ्याची वैयक्तिक फाईलमध्ये मौल्यवान साहित्य असू शकते. त्याचप्रमाणे त्यांचे काम आणि त्यांची हाताळणी फाईल आणि त्यांची तयारी तयार केलेले सादर तयार केलेले आणि सादर केलेले कोणतेही कागदपत्र अहवाल पाहून कामगारांचे मूल्यमापन केले जाऊ शकते व संबंधित विस्तार मंत्रालय आणि संवर्ग अधिकारी कर्मचाऱ्यांनी उपलब्ध असलेली सर्व माहिती उपयुक्त अशी उपयुक्त अशी ठरेल. या अहवालानुसार समितीला त्या प्रकारचे विचार करण्याचा सर्वसमावेशक संक्षिप्त माहिती सादर करतो. अशाच अधिकाऱ्यांना ए सी आर आणि ए पी आर मधील अप्रसिद्ध टिपणांचा विचार केला जाऊ शकतो आणि त्यांना पुनर्वलोकन करून सेवा वरून कमी केले सुद्धा जाऊ शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.